नमस्कार. आपण नेहमीच नवीन वर्षामध्ये ध्येय पाहत असतो. त्याचप्रमाणे मी बी एक ध्येय पाहिलं आहे की जे आपलं बोलण्याची कम्युनिकेशन स्किल आहे ते डेव्हलप करावी. पण कशी डेव्हलप करावी, त्यासाठी बोलावं तर लागेनच आणि बोलताना आपली इम्प्रूव्हमेंट कशी होईल ते सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. त्यासाठीच मी एक पॅटर्न तयार करत आहे की आपण रोज रोज काहीतरी बोलायचं आणि रेकॉर्ड करायचं आणि ते आठवणीसाठी आणि इम्प्रूव्हमेंट आपण रोज काय केली आणि किती सुधारा केला त्यामध्ये ते बघण्यासाठी ते यूट्यूबवर अपलोड करायचं. बस एवढंच ध्येय. पण नेहमी लोकांसोबत कम्युनिकेशन करताना आपण कशाप्रकारे बोलतो, आपले प्रनाऊन्सिएशन कशाप्रकारे राहते, हे सर्व खूप महत्त्वाचं आहे आणि ते खूप सारं इम्पॅक्ट, आपल्या बोलण्याचा इम्पॅक्ट तयार करते. याचसाठी हा व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. आणि दुसरं, आपण जर हेच प्रॅक्टिस जर रोज रोज करत राहिलो तर असं मला वाटते की यामध्ये खरंच इम्प्रूव्हमेंट होईल. आणि जे मला गरज आहे की कम्युनिकेशन स्किल सुधारायची आणि विचार करण्याची पद्धत वाढवण्याची, हे सुद्धा कमी पडेल. म्हणून याच उद्देशाने एक आता यूट्यूब चॅनल करत आहे Rahul Ramdas Nasre या नावाने आणि रोज कुठल्या ना कुठल्या टॉपिकवर 2 मिनिट 5 मिनिट बोलून व्हिडिओ तयार करून अपलोड केला जाईल. हां, या जर्नीमध्ये खूप साऱ्या गोष्टी तर माहीत होईलच की मी काय करत आहे काय नाही, ते आजच सांगितलेल्या आणि पहिल्याच व्हिडिओमध्ये जर सगळं सांगून ठेवलं तर मजा नाही येणार. त्यामुळे रोज 2 मिनटं 5 मिनटं मी बोलणार आणि ते यूट्यूबवर अपलोड करणार. हां, ते पब्लिकली जाणार बहुतेक आणि लोकांची रिॲक्शन राहीन काही नाही काही चालेल, पण कम्युनिकेशन सुधारण्यासाठी हे तर मला करावंच लागणार आहे. आणि हे काम दिलं धैर्य, हिंमत आणि यूट्यूबवर अपलोड करण्याची हिंमत जे पाहिजे ते ते एकजुटून करून करावं लागेल आणि अपलोड करावं लागेल. चालेल, काही प्रॉब्लेम नाही. बघू समोर समोर काय होते ते आणि काम करत राहायचं आणि रिझल्ट सोबतच रिझल्ट बी माहीतच पडेल कसा राहील काय राहील. चला तर ठीक आहे. नमस्कार. जय maharashtra. भारत माता की जय.